शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय येथे आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राचा शुभारंभ. राज्यातील नामांकित महाविद्यालयामध्ये कौशल्य विकास केंद्र स्थापन करून विद्यार्थ्यांना रोजगारक्षम बनविण्याच्या दृष्टीने आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राची स्थापना करण्यात आली आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील 24 महाविद्यालयामध्ये कौशल्य विकास केंद्र सुरू झाले आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे 20 सप्टेंबर रोजी शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय चंद्रपूर येथे आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राचा शुभारंभ दूरदृश्य प्रणालीद्वारे करण्यात आला. यावेळी जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्राचे सहाय्यक आयुक्त भैयाजी येरमे, नियामक मंडळाचे अध्यक्ष रामपाल सिंग, शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर प्रशांत वाशिमकर, अभियांत्रिकीचे विद्यार्थी उपस्थित होते. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020मध्ये व्यावसायिक शिक्षणाला महत्त्व आले असून या धोरणाच्या अंमलबजावणी अंतर्गत आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र ही नाविन्यपूर्ण योजना सुरू केली आहे. 1000 नामांकित महाविद्यालयांमध्ये कौशल्य विकास प्रशिक्षण केंद्र स्थापन करण्यात येणार आहे. या कौशल्य विकास केंद्रात प्रतिवर्षी साधारण 150 युवक युवतींना कौशल्य विकासाचे मोफत प्रशिक्षण देण्यात येणार आहे.